Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
स्वप्नपूर्ती हौसिंग सोसायटी बी विंग येथे गणपती बाप्पाचं जल्लोषात आगमन. सोसायटी धारकांनी जगदंबा ढोलताशा पथकाच्या गजरात केलं बाप्पाचं स्वागत. कालपासून गणेशोत्सवाला सुरुवात झाली. पुण्यातही गणेशोत्सवाची धामधूम पाहायला मिळते. घरोघरी तसेच सार्वजनिक ठिकाणी गणराया काल दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी विराजमान झाले. स्वप्नपूर्ती हौसिंग सोसायटी बी विंग येथे मोठ्या जल्लोषात आणि पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पाचं आगमन झालं. बी विंगच्या विघ्नहर्ता गणेश उत्सव मंडळानं यावर्षी पारंपरिक पद्धतीनं गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. जगदंबा ढोलताशा पथकाच्या गजरात मोठ्या उत्साहानं सोसायटी धारकांनी गणरायाचं स्वागत केलं. यावर्षी मंडळाकडून अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी भावी नगरसेवक तथा आपला माणूस निलेश बोराटे यांच्या हस्ते गणरायांची आरती करण्यात आली. यावेळी फेडरेशन अध्यक्ष तथा बी विंग अध्यक्ष तुषारभाऊ थोरात यांच्यासह कमिटी मेंबर, बी विंग मधील पुरुष मंडळी, माता भगिनी यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती पाहायला मिळाली. विघ्नहर्ता गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष सोनू निसर्गंध, कार्याध्यक्ष विशाल देठे, उपाध्यक्ष संतोष सिंग गोलाई, सचिव सुनील करपे, सहसचिव सर्जेराव पुजारी, खजिनदार सतीश शेळके, उपखजिनदार शशिकांत थोरवत, सल्लागार स्वप्नील उत्तेकर तसेच सदस्य विक्रम शेडगे, लक्ष्मण बुधवंत, अनिल दिविळकर, सुभाष करंजेकर, खेडकर पंडित, सर्जेराव निकम, दत्ता सोळंखे, दिलीप जाधव, सुयश उघडे पाटील यांनी गणेश उत्सवासाठी पुढाकार घेऊन अथक परिश्रम घेतलं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.